या चोराडे मैदान ओपन बैलगाडा शर्यत याचा फायनल आढावा घेण्यासाठी आपण आलोय. अ, नमस्कार पैलवान.
नमस्कार.
अ, उद्याचं नियोजन कसं असणार आहे?
उद्याचं बाकीचं समजा नियोजन झालेलं आहे. बॅरिगेट ही स्टेज ही समजा आणून टाकलेला आहे, ती थोड्या वेळापासून लावायचं होऊन जाईल. फक्त आता फायनल आपण आता का आलोय तर चौबाजूकडं फोन येते ते पावसासाठी म्हणून. तर पाऊस दोन तीन दिवस झालं नाही आपल्याकडे. काल खटावचं बी आपले बिनशो बिनजड होते, व्यवस्थित झाले. त्या कराडची सुद्धा मैदान काल व्यवस्थित पार पडले. इथं पावसाची कसलीही अडचण नाही, यासाठी आपण एक फायनलची बाईट द्यासाठी उपलब्ध इथं झालोय.
तर हे मित्रांनो बघू शकताय बॅरगेट चालू झालंय आणि नोंदणी किती झाली आता?
नोंदणी काय आले, काल तीन मैदान असल्यामुळं, कारण आतापर्यंत कधी आपल्याला एवढ्या स्लो गती नसायची मैदानला, काल तीन मैदान असतील त्यामुळं का काय कुणास ठाऊक, पण आताशी एकशे दहाच्या आसपास नोंद झालेली आहे फक्त.
तर बैल मालकांना काय सांगचाल?
बैलगाडी मालकांना एकच हे आहे की शंभर टक्के संध्याकाळी नऊच्या आत लॉट निघणार आहे तर का तर निघणारच आहे. त्यामुळे राहिलेल्या बैलगाडी मालकांनी होता होईल तेवढं लवकर नोंद करून सहकार्य करायचं आहे. शंभर टक्के संध्याकाळी नऊला संध्याकाळी लॉट निघणार का तर शंभर टक्के निघणार.
आणि उद्या किती वाजता मैदान चालू होईल?
उद्या नऊ वाजता मैदान चालू होईल.
नऊला.
हा, नऊला आपल्या गाड्याच्या बेतानं, म्हणजे नाही का आता गाड्या त्या मापाच्या असतील त्या पद्धतीनं नऊला चालू होईल धरून चाला.
तरी पावसाचं वातावरण आहे, तरी लांबच्या गाड्यावाल्यासनी काय सांगचाल?
लांबच्या गाडीवाल्यासनी हे सांगणार की आपली बी बैल उद्या इथं पळायला ती तीन चार दिवस झाला आपल्याकडे पाऊस नाही आणि आता वारं व्हायला लागले. पाऊस शंभर टक्के येणार नाही, अडचण करणार नाही. बाय चान्स जरी संध्याकाळी आला तरी सकाळच्या बारी आपण लवकर त्यांना सांगू, पण शंभर टक्के पावसाचा कसलाही अडचण राहणार नाही.
मग हे मैदान उद्या शंभर टक्के
उद्या शंभर टक्के मैदान होणार आहे, ओपनचं मैदान होणार आहे. समध्यांनी येऊन सहकार्य करावे.
तरी बैल मालकांनी लवकरात लवकर नोंदणी करून सहकार्य करावं आणि उद्या शंभर टक्के मैदान होणार आहे. तरी तुम्ही बघू शकताय मैदान. तरी लवकरात लवकर नाव नोंदणी करून सहकार्य करावं.